आम्ही इतके दिवस परिस्थिती डेंजर काढली, या घाणी गुणीने लेकरं बाळा आजारी पडत होते. आता 4 वर्ष झालं आम्हाला पाणी घाण पाणी येत होतं प्यायला. शेवट इम्तियाज भाईनी आम्हाला नवीन पाईप लावून पाणी आमच्याकडे पाईप लावून लावून सगळ्यांना पाणी व्यवस्थित पूर्ण केलं आणि आता पण ते पाणी व्यवस्थित आहे. त्याच्यामुळे आम्ही इम्तियाज भाईच्या बायकोलाच निवडून देणार, कारण त्यांनी आमची भरपूर सोय केलेली आहे.
सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या रामटेकडीच्या म्हाडा कॉलनीजवळ आलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय प्रभाग क्रमांक 17 आहे आणि या प्रभाग क्रमांक 17मध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत असणारे उमेदवार म्हणजे अंजुम इम्तियाज मोमीन यांचा हा प्रभाग आहे आणि या प्रभागामध्ये मी आलो आहे. या प्रभागामधल्या जनतेशी आपण आता संवाद साधणार आहोत की या प्रभागामध्ये अंजुम इम्तियाज मोमीन हे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहे. जनतेची सेवा करण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणामध्ये थांबलेले आहेत, निवडणूक लढवत आहे. काय वाटतंय ताई तुम्हाला, त्यांचं काम कसं आहे, ते योग्य उमेदवार आहे का?
त्यांचं काम एक नंबर आहे आणि ते अर्ध्या रात्रीला जरी म्हणलं तरी आमच्या हाकेला ओ देतात आणि आमच्या समस्या सोडवण्यासाठी ते इथं रात्रंदिवस येत असतात आणि त्यांनी जे केलेलं काम आहे आम्ही पाहिलेलं आहे आणि ते नगरसेवक नसतानासुद्धा आमच्या हाकेला ते ओ देतातच आणि येतातच आहे. आत्तापर्यंत त्यांनी भरपूर इथं समाजकार्य केलं.
कोण?
अंजुम इम्तियाज मोमीन यांनी आमच्या इकडं भरपूर त्यांनी कामं केलेली आहेत आणि आता आम्हाला मध्ये 3 महिने पाणी नव्हतं, आम्ही पाण्यासाठी वन वन फिरत होतो, तर त्यांनी स्वखर्चाने स्वतःच्या यांनी त्यांनी आम्हाला पाईप लावून टाकून दिली आणि आम्हाला पिण्याच्या पाण्याची सुविधा करून दिली. आम्ही त्यांनाच निवडून देणार आणि आमचा पाठिंबा त्यांच्या मागं भक्कमपणे आहे आणि आम्हाला तोच नगरसेवक इथं पाहिजे.
आपलं मत कोणाला असणार मग?
आमचं मत आहे इम्तियाज मोमीनच्या बायकोलाच, अंजुम मोमीनला.
अंजुमताई मोमीनना?
हो.
दुसरं कोणाला?
दुसरं कुणाला नाही देणार आम्ही. आमच्या ज्या समस्या सोडवतात आम्ही त्यांनाच निवडून आणणार आहे इथं.
या आधी सुद्धा निवडणुकी झाल्या, नगरसेवक होत्या, त्यांनी समस्या सुटल्या नाहीत का?
नाही सुटल्या. इथं कुणी बघत पण नाही. एकदा निवडून गेलं ना कुणी सुद्धा बघत नाही आम्हाला आणि आमच्या समस्या पण कुणी हे करत नाही. घरात असले तरी ते सांगतात की बाहेर गेलेत साहेब, इथं कुणी येत नाही आम्हाला बघायला.
मग आता इथं सगळे कोण बघतंय?
इम्तियाज भाईच बघतात.
इम्तियाजभाई मोमीन?
हो.
ते लक्ष देतात?
लक्ष देतात. अर्ध्या रात्रीला म्हणलं झोपेत असले तरी उठून येतात ते, धावून येतात.
धावून येतात. मग आपलं मत कोणाला?
इम्तियाजभाई मोमीनच्या बायकोलाच.
निवडून येतील का?
हो, 100%, 101%, 1001%.
निवडून येतील?
हो, आम्ही त्यांना पाठिंबा भरपूर देणार आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आहोत.
नक्कीच आपल्यासोबत आणखीन काही महिला भगिनी आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत. ताई,
इम्तियाजभाई मोमीन त्यांनी आमच्यासाठी भरपूर केलं. लॉकडाऊनमध्ये आम्हाला कोणी बघितलं पण नाही आहे. त्यांनी आम्हाला सगळं काय करायचं ते केलं. सुखा दुखाला आमचं काही घाण चंबर भरले, काय झालं पाण्याचं सगळी सुविधा करते ते लोक. तर आम्हाला तीच अंजुम ताईच पाहिजे, अंजुम मोमीन.
अंजुमताई मोमीन.
हां, तेच पाहिजे ना. आम्ही त्यांच्या पाठीमागं खुलेआम राहणार, म्हणजे आम्हाला कोणाची भीती नाही. आम्ही कोणाचं खाल्लेलं नाही, घेतलेलं नाही, कोणी आम्हाला बघितलेलं नाही. आम्ही त्यांच्याबरोबर उभे आहे.
काय असं मदत केली जेणेकरून तुम्ही ठाम त्यांच्याच पाठीमागे उभं राहणार आहे?
म्हणजे आमचे आजारी कोणी असलं, कोणी भांडणं झाले, कोणाची काही अडचण असली तर त्या तुम्ही अर्ध्या रात्रीला फोन करा, आत्ता तुम्ही फोन करा, ते इथं येतात. म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागं थांबणार.
इम्तियाज मोमीन नगरसेवक नाही,
काही नसून बी त्याने आमच्यासाठी केलं. काही नसताना 9 वर्ष झाले ते आमच्या इकडं कोणी झाकायला नाही आलं. आता कितीतरी हात जोडायले ते, पण असं आम्हाला कधी बघायला कोणी नाही आलं. लॉकडाऊनमध्ये सध्या त्याने आमची मदत केलेली.
या आधीचा जो नगरसेवक होता त्यांनी लक्ष दिलं नाही का इकडे?
नाही, लॉकडाऊनपासून बिलकुल नाही. आमच्याकडे असं झाकून कधी कधी आम्ही म्हाडात बघितलं पण नाही.
बघितलं पण नाही.
नाही बघितलं म्हाडात, कधी बघितलंच नाही. लॉकडाऊनच्या पहिलं काय केलं असेल ते नाही माहिती, पण आत्ता जी लॉकडाऊन लागला ना तेव्हापासून आम्हाला कोणी झाकायलाच आलं नाही, कुठलाच नाही आला.
मग मदतीला कोण येतं मग इथं?
मदतीला इम्तियाज मोमीन, तर आम्ही त्यांच्या बायकोकडं थांबणार, त्यांच्या पाठीमागं अंजुमताईकडं.
मग आपलं मत कोणाला असणार?
त्यांनाच देणार.
निवडून येतील का?
येते, 1000% येते. आमचा भरोसा म्हणल्यावर आम्ही त्यांच्या पाठीमागं थांबणार म्हणजे थांबणार नाही आम्ही त्यांच्या मागं.
ते सुद्धा निवडून येण्यापुरतं आश्वासन दिल्यावर, निवडून आल्यावर परत ते पण असंच दुर्लक्ष केलं तर काय करणार?
नाही का की त्यांनी 9 वर्ष झाले एवढं बघितलं आम्हाला, तर आम्हाला पूर्ण विश्वास आहे ते आम्हाला बघतील, मदत करतील.
मदत करतील. मग तुमचं मत कोणाला?
त्यांनाच देणार, अंजुम मोमीनला.
दुसरं कोणाला?
नाही कोणी आमच्याकडे आलं का बघायला तर आम्ही त्यांना देणार. आम्हाला जे बघतं त्यालाच बघणार ना आम्ही.
या प्रभागामध्ये याच्या आधीसुद्धा महानगरपालिकेच्या निवडणुकी झाल्या, या आधीसुद्धा नगरसेवक निवडून आले, मात्र निवडून आल्यानंतर या प्रभागामध्ये कोणीही लक्ष दिलेलं नाही. आमचे प्रलंबित प्रश्न जसे होते तसेच अद्यापही आहे. मग आमच्या हाकेला कायम धावून येणारी एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे इम्तियाज मोमीन आणि त्यांच्याच सौभाग्यवती म्हणजेच अंजुम इम्तियाज मोमीन हे प्रभाग क्रमांक 17मधून महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आहेत. ते निवडणूक लढवत आहे. मात्र त्यांच्याबद्दल जनता जनार्दनच्या मनात काय मत आहे हे आपण जाणून घेणार आहोत. ताई, तुम्हाला काय वाटतंय, अंजुम इम्तियाज मोमीन योग्य आहे का?
हो, इतके कामं त्यांनी केले तेच निवडून येणार. तिथं लॉकडाऊनपासून लोकांची पाण्याची सोय, राशन पाण्याची सोय, दवाखान्याची सोय, ज्याला खर्चायला काय नाही त्याला 5-50 रुपये ते देत होते. सगळ्यांना सोय, साड्या कपडे सगळ्यांची सोय ती इम्तियाज मोमीननीच केलेली. आणि आम्ही ठामपणाने त्यांच्या पाठीमागंच उभा राहणार, कारण ते आमच्या कामाला धावतात तर आम्ही त्यांच्या कामाला धावणार. आम्ही 100% त्यांनाच मतदान करणार आणि त्यांनाच निवडून आणणार,
त्यांनाच निवडून आणणार, दुसऱ्या कोणाला काय?
त्यांनाच निवडून आणणार, कुणालाच नाही आणणार. आम्ही इम्तियाज मोमीनलाच आणणार, त्यांच्या बायकोलाच निवडून आणणार, कारण त्या अर्ध्या रात्रीला आमच्यासाठी धावतात, त्याच्यामुळे आम्ही त्यांचेच कामं करणार.
मग या आधी जे नगरसेवक निवडून आले त्यांना कधी जाब विचारला नाही तुम्ही?
त्यांनी आमच्याकडे आलेच नाही, बघितलंच नाही, इथून समोरनं निघून जायचे, पण ह्या गल्लीकडे साधं बघितलं पण नाही त्यांनी.
काहीच त्यांनी केलेलं नाही. सगळं आम्ही इतके दिवस परिस्थिती डेंजर काढली. या घाणी गुणीने लेकरं बाळा आजारी पडत होते. आता 4 वर्ष झालं आम्हाला पाणी घाण पाणी येत होतं प्यायला. शेवट इम्तियाज भाईनी आम्हाला नवीन पाईप लावून पाणी आमच्याकडे पाईप लावून लावून सगळ्यांना पाणी व्यवस्थित पूर्ण केलं आणि आता पण ते पाणी व्यवस्थित आहे. त्याच्यामुळे आम्ही इम्तियाज भाईच्या बायकोलाच निवडून देणार, कारण त्यांनी आमची भरपूर सोय केलेली आहे.
रोडचा प्रश्न आहे, चेंबरचा प्रश्न आहे, गटरीचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, घाणीचं साम्राज्य वाढतं आहे. मग याकडे कधी तुम्ही नगरसेवकाला बोलण्याचा प्रयत्न नाही केला?
अहो, नगरसेवककडे गेलं ते म्हणायचे घरात नाही आहे. किती वेळा जायचं, थकलो आम्ही जाऊन जागून. ते म्हणायचे घरातच नाही आहे, बाहेर गेल्यात. शेवट आम्ही इम्तियाज भाईच्या बायकोकडे जायचो, त्यांनी आमची गटराची सोय, चंबरची सोय, कचरा काढण्याची सोय त्यांनीच व्यवस्थित सगळं काय केलेलं आहे.
शिक्षणाचा पण मोठा प्रलंबित प्रश्न असतो, त्याच्याबद्दल काय विचार केला का?
केला नाही विचार. आता आम्ही सगळे आहे तिथं, काय अडाणी आहेत, काय शिकलेले आहेत, सगळे धावले जातात त्यांच्याकडं, पण त्याच्यामुळे ते पण आमच्या पाठीशी खंबीरपणे आहेत, हो.
मदत करतात. मग आपलं मत कोणाला?
इम्तियाज भाईच्या बायकोला.
दुसरं कोणाला?
दुसरं कोणालाच करणार नाही, इम्तियाज भाईच्या बायकोलाच करणार आम्ही मतदान.
ते सुद्धा निवडून आल्यानंतर जर दुर्लक्ष केलं तर मग कोणाकडे जाणार?
आमची खात्री आहे, 100% आमचा विश्वास आहे की ते आमचे कामं करणार.
करणार.
करणार, म्हणून आम्ही त्यांनाच मतदान करणार.
तुमचा विश्वास आहे?
हो, आमचा विश्वास आहे.
विश्वासाला जर ते दगाफटका दिले तर?
नाही देणार, आम्हाला खात्री आहे, देणार नाही अजिबात.
माणूस चांगला आहे?
हो, माणूस चांगला आहे.
कामं करून देतील?
कामं करतात. निवडून नाही येताना एवढी सोय केली त्यांनी, निवडून आलं का नाही करणार सोय? 100% ते सोय आमची करणार, आम्हाला खात्री आहे.
आपलं सगळेजण
आमचं सगळं मतदान इम्तियाज भाईच्या बायकोला, मोमीनलाच.
नक्कीच सलोनी, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर प्रभाग क्रमांक 17मधली जनता हे अंजुमन इम्तियाजताई मोमीन यांच्या खंबीर पाठीमागं उभं राहणार असं आश्वासनं देत आहेत. कारण पदावरती नसताना देखील समाजकार्याचा इडा सातत्याने उचलून जर जनतेच्या हितासाठी जर ते कायम धावत असतील तर जनता कायमच या निवडणुकीदरम्यान त्यांच्यासोबत खंबीरपणे उभं राहणार आणि विजयाचा गुलाल निश्चितच त्यांचा उधळल्याशिवाय राहणार नाही असं जनता म्हणते आहे. मात्र पुढं चालून काय होणार आहे हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन विजय कोळीसह मी मनीष कांबळे.